तरुण सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी केलेल्या कामाची बिले थकल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. ही बिले थोडी थोडकी नव्हे तर एक कोटी चाळीस लाखांची बिले होती. हर्षलने तांदूळवाडी या गावासोबतच इतर चार गावामध्ये जलजीवन मिशनची कामे पूर्ण केलीत आणि ही कामे करण्यासाठी त्यांनी सुमारे पासष्ट लाख रुपयांची कर्ज घेतली होती. त्या तगाद्यामुळे हर्षल पाटील मानसिक तणावाखाली होता. त्या तणावामुळेच त्यांनी आत्महत्या केली. वास्तविक तत्कालीन सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकप्रिय योजना जाहीर केल्यामुळे आणि आता त्या कार्यान्वित करताना सरकारच्या तिजोरीवर ताण पडत चाललाय. त्यामुळे अनेक खात्याच्या योजना राबवताना अडचणी येत आहेत. त्याचबरोबर ज्या योजना सुरू आहेत त्यांचे पैसे देण्यासाठी सरकारकडे निधीच उपलब्ध नसल्याचं चित्र दिसून येत आहे. याचा परिणाम म्हणून अनेक ठेकेदारांची गेल्या दीड वर्षांपासून बिले सरकारने दिलेली नाहीत. त्यामुळे हे कंत्राटदार आर्थिक संकटात आहेत आणि याच तणावातून हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. हर्षल यांच्या पश्चात पत्नी, एक पाच वर्षाची मुलगी, दोन लहान भाऊ व आई वडील असा जो परिवार आहे तो सध्या अक्षरशः पोरका झालाय. ते त्यांच्या घरात एकटेच कमावते असल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सरकारने घ्यावी, त्याच्या पत्नीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे, कारण सरकारच्या दिरंगाईमुळेच हर्षलचा बळी गेलाय, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली.
या खात्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जे स्टेटमेंट केलं आहे तो म्हणजे असंवेदनशीलतेचा कळस आहे. दुर्दैवानं हर्षल आमचा गेलेला आहे. अशा अनेक कॉन्ट्रॅक्टर राज्यभरात आहेत की जे ह्या वाटेवर आहेत आणि एक ह्या खात्याचा प्रमुख म्हणून जे स्टेटमेंट गुलाबराव पाटलांनी केले ते लाज वाटणार आहे, लाज आणणार आहे. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो यांच्या स्टेटमेंटचा. गुलाबराव पाटलांनी आणि यांच्याकडून अपेक्षा तरी काय करायची?
रक्कम आहेत त्या कोटीच्या घरात बऱ्यापैकी दहा वीस लाख रुपये करू शकत नाही आपण.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्यावर बोलतात, संजय शिरसाट, अनेक मंत्री असे आहेत ज्यांचे की ज्या विभागाचे मंत्री आहेत त्या विभागाचं यांना काही घेणदेण नाही, लोकांच्यावर बोलतात, जनतेवर बोलतात, कारण पाशवी बहुमत आहे, कोण विचारणार आहे?
दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी, अगदी वीस वीस कोटीची काम आहेत. मग एवढं मोठं काम आता आमच्या तांदुळवाडीसारख्या लहान गावात दोन कोटी रुपयाचं काम आहे.
त्यामुळे हे स्टेटमेंट त्यांनी जे केलंय असंवेदनशीलतेचा कळस आहे.
आता ते जे हर्षल साहेबांनी पूर्ण केले ते ते दोन कोटीचं काम करत असताना त्यांच्याकडं तेवढ्या क्षमतेचं लायसन नसतं तालुक्यात किंवा जिल्ह्यात अगदी मोठा मोजण्या इतपत मोठी कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांची ती कंत्राटदारी असते.
पहिला गुलाबराव पाटलांनी राजीनामा द्यावा. ते हात झटकण्याचं काम करता का तुम्ही? असे अनेक हजारो कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि लाखो कोटींची बिलं थकीत आहेत. त्यांनी काय विचार करायचा या याच्यावर? त्यांनी सोडून द्यायची का आशा?
त्यात स्टेट जिल्हा फक्त साईज वाईज होत असतात तालुका म्हणजे असं ते काम केलं तुम्ही लायसन किंवा शंभर एक कोटीचं काम आहे, तर एक कोटीच्या कामाच्या जागी साठ लाख रुपये तुम्ही केली काम केले असेल तरच तुम्हाला ते वीज काम मिळालं जातं.
म्हणजे हर्षलनं आत्महत्या केली, तुम्ही आत्महत्या काय करायचं ते करा, आम्हाला काही फरक पडत नाही, असा उन्माद यांच्यात या सरकारच्या सगळ्या मंत्र्यांमध्ये आहे. मी जाहीर निषेध करतोय आणि मी जिल्हा प्रमुख म्हणून अशी मागणी करतोय की पहिला गुन्हा या खात्याचा चीफ म्हणून हा गुलाबराव पाटलांच्यावर नोंद करावा, कारण ते कारणीभूत आहेत. असे अनेक कामं आहेत, हो रोडची कामं आहेत, एन एच फोर हायवेची कामं आहेत, जे रिलायन्सकडे आहेत, जे अदानीकडे आहेत, ही कामं खाली कोण करतं?
मग अशी लायसन मिळत नाहीत ना, मग अशा कंडिशनला काय केलं जातं की जे ठराविक पाच सहा कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या नावावर ती कामं करतात.
पीस वाईज वाटून दोन दोन तीन तीन किलोमीटरची पीस कुणाकडे असतात?
आज वाळवा तालुक्यात एक चार पाच कॉन्ट्रॅक्टर मोठे आहेत, त्यांच्या नाव एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर पस्तीस काम आहेत.
त्यांच्याकडेच असतात का आणि कोण दुसरे करतात? अरे कशासाठी करता? हे तीन गावांचा जो विषय चाललेला आहे, तुमच्याकडे सगळी शासकीय यंत्रणा आहे, माहिती घ्या, त्या गावातल्या माणसा माणसाने विचार करा की हे काम कोणी केलंय.
तो कॉन्ट्रॅक्टर काम करू शकतोय का? त्या रकमा जर विचारात घेतल्या दोन ते पाच कोटीच्या मधल्या रकमा आहेत.
त्यांनी जर हर्षलचं नाव नाही घेतलं तर आम्ही सपशेल माघार घेतो, पण हर्षल पाटलांनी काम केलंय असं जर या तिन्ही चारही गावातले लोक म्हणत असतील तर गुलाबराव पाटलांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आता जवळपास शंभर दीडशे कोटींचं काम ते करू शकत नाही. मग अशा कंडिशनला काय ते असे हर्षल पाटील साहेब नेहमी कसं काम करतात, असे प्रत्येक गावात वेगवेगळ्या लोकांनी सब कॉन्ट्रॅक्ट करून ते योजना पूर्ण केलेल्या आहेत.
त्यामुळे असंवेदनशीलता आणि लाज आणणारा हा प्रकार आहे, घृणास्पद प्रकार आहे, आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
आणि जिल्ह्यातली पहिली योजना आहे चांदवडीची.
गाव, चिकुर्डे अशा बऱ्याचशाच गावात अत्यंत चांगल्या योजना त्यांनी पूर्ण करून दाखवल्यात. आज मालेवाडीचं उदाहरण घ्या, आज सगळं गाव पाणी पितंय. आज तांदवाडीचं उदाहरण घ्या, सगळं गाव पाणी पितंय. कनेगावात जावा, कनेगावची योजना पूर्ण झालेली आहे. या सगळ्या योजना होऊन सुद्धा त्यांना जे अतिरिक्त जे डिपॉझिट आहेत, लोकवर्गणीचे दहा टक्के, परत तुमचे अन अनामत रक्कम पाच टक्के, असे पंधरा टक्के डिपॉझिट जे जादा लादले गेलेले आहे, ते डिपॉझिट वेळेत न मिळाल्यामुळे सुद्धा त्यांचा हा आर्थिक प्रसंग त्यांच्या ओढवलेला आहे. आणि त्यांनी कामं करून सुद्धा वेळेत त्यांना पैसे मिळाले नाहीत. आणि त्यांना जर वेळेत पैसे मिळाले असते तर त्यांची देणी वेळेत भागली असती आणि आज तो माणूस आपल्यात अस्तित्वात असता. आणि हे सरकारला माझी खूप विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जे असे कॉन्ट्रॅक्टर, आज आकडा कळतो एकोणनव्वद हजार कोटी रुपये, आता ते ऐकताना सुद्धा आणि बोलताना सुद्धा आम्हाला खूप मोठी रक्कम वाटते. मी स्वतः एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे. मी गेली सोळा वर्ष झालं काम करतोय, परंतु आज आमच्याकडं पाच पंचवीस लाख रुपयेच काम केलं की पुढचं काम करायला पैसे नसतात. अशा कंडिशनला मी मी स्वतः अभियंता आहे, बी ई सिव्हिल आहे, माझा डिप्लोमा झाला आहे सातारला, कोल्हापूर येथे माझी डिग्री पूर्ण झालेली आहे. परंतु आज काम करत असताना माझे पैसे अडकल्यामुळे गेली सहा महिने झाले मी घरात बसून आहे. माझ्याकडे कोणतंही काम नाही आत्ता. काम कर काम करण्यासाठी पुढे निधी नसल्यामुळे दुसरं काय हालचाल करता येईना झाले. आज सकाळी उठून शेतात जाणे ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे कुठला पर्याय राहिलेला नाही. आज हर्षल पाटील साहेबांचं झालं, असं इतर कुणाचं होऊ नये अशी माझी सरकारला अगदी विनंती आहे. त्यांनी.
मी अजित पाटील, हर्षल पाटील यांचा भाऊ, तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील हर्षल पाटील आमचे भाऊ यांनी अगदी टो टोकाचा निर्णय घेतला. तो व्यव बांधकाम व्यवसायामध्ये गेली बारा ते पंधरा वर्षे काम करतोय. यशस्वीरित्या त्यांनी काही कामं पूर्ण देखील केली आणि त्याच्या कामाच्या गुणवत्तेवरच त्याला अनेक गावातून कामे देखील मिळाली. ती कामे त्याने पूर्ण देखील केली, पण गेल्या एक दोन वर्षामध्ये त्याला ती कामे पूर्ण केल्यानंतर त्याची बिलं मिळू शकली नाहीत आणि बिल बिलं न मिळू शकल्यामुळे कामगारांसाठी त्यांनी जी काही लेबर पगार दिले, काही मटेरियलमध्ये गुंतवलेले पैसे त्याला देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे त्यानं आत्महत्या केली असं आम्हा तांदूळवाडी गाववासियांना <clears throat> वाटतं.